Hey guys, welcome back to new vlog. कशा आहात सगळे? होप सो सगळे स्वस्त असेल. तर सकाळची वेळ आहे आता. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि <laughs> बरेच दिवस झाले आहे व्लॉग नाही येत आहे, व्लॉग एक पण शूट करून होते नाही. आणि तुम्हाला तर माहिती आहे बऱ्याच दिवसापासून माझी तब्येत ठीक नाही आहे. जसं तुम्ही लास्ट एका व्लॉगमध्ये बघितलं असेल की मला बरं नव्हतं. लास्ट जेही कोणते व्लॉग असेल त्यामध्ये तुम्हाला कळलंच असेल मला बरं नाही आहे आणि त्यामुळेच आम्ही व्लॉग शूट नाही केले. आणि कसं असतं ना, तब्येत ठीक नसली की सगळं मन त्यामध्ये असतं, म्हणून व्लॉग शूट तर सोडा, मोबाईल समोर जायची पण इच्छा नाही होत. मी एवढ्यात मोबाईलसुद्धा हातात घेतला नाही जास्त, फक्त मिनी व्लॉग अपलोड करत होते चॅनलवर. जर तुम्ही डेली बघत असाल तर तुम्हाला आयडिया असेलच, अदरवाईज तुम्ही बघत नसाल तर तुम्हाला काही कळलं नसेल की मी मिनी व्लॉग टाकते किंवा रेसिपीचे पण शॉर्ट टाकत असते. तर आता सकाळची वेळ आहे, गौरवचं ऑफिस ऑलमोस्ट चालू झालेलं आहे, कारण त्याला लॉग इन नऊलाच करावं लागतं. आणि थोडा वेळ झाला, चहा वगैरे सगळं घेऊन झालं. I think आता कचरेवाला आलेला आहे आणि आम्हाला कचऱ्यासाठी खाली जायची बिलकुल गरज पडत नाही, कारण सोसायटीमध्ये एक एक खूप चांगली गोष्ट अशी आहे की कचरेवाले वर येतात आणि ते घेऊन पण जातात, बाहेर डस्टबिन काढून ठेवला तर. सो त्यामुळे कचऱ्याचं पण काम झालं. आणि माझी आता आंघोळ व्हायची आहे, तर म्हटलं चला पाणी वगैरे तापायला ठेवते. आम्ही सध्या तरी गिझर वगैरे काही बसवलेलं नाही आहे. तर त्याचं कारण असं आहे की आम्हाला आहे कनेक्शन फ्लॅटमध्ये, म्हणजे वॉशरूममध्ये, पण ते ॲक्च्युली काहीतरी कनेक्शन करावं लागतं, तर ते करायचंच आहे. आणि आम्ही आता याच्यासाठी नाही केलं, म्हटलं चला एक दीड महिना, अर्धा एक महिना तर असेल, आता हिवाळा जास्त वेळ नाही आहे आणि परत उन्हाळाच लागणार, मग परत शॉवरवर येणार माणूस थंड पाण्याच्या, त्यामुळे मग असू दे म्हटलं नंतर बसवून घेऊ, तसं नीड लागेल तेव्हा बसवता येतं, म्हणून आम्ही काही बसवलं नाही. आणि परत भरपूरशा गोष्टी करायच्या आहे फ्लॅटमधल्या. जसं तुम्हाला माहिती आहे आता सगळ्या गॅप्स वगैरे तर क्लीन झालेल्या आहे. इथे तुम्ही माहिती आहे तुम्हाला खूप मोठ्या मोठ्या गॅप्स होत्या आणि प्रत्येक ब्लॉगमध्ये <laughs> ते दिसायचं ते अतरंग मतरंग, आणि आता ते आता कुठे एवढं क्लीन दिसत आहे. आणि त्यांनी छान मस्त वॉश करून दिलं, म्हणजे पूर्ण त्या गॅप वगैरे क्लीन करून दिल्या प्रॉपर, आणि त्यावर पेंटसुद्धा करून दिला त्यांनीच. बघू शकता एकदम एकजीव झालेला आहे, बिलकुल कुठेच कळत नाही आहे की गॅप होत आहे. सो ते एक चांगलं झालं की ते आम्ही करून घेतलं आधी, कारण आम्हाला आता भरपूरसे कामं करायचे फ्लॅटमधले. आणि जसं की तुम्हाला माहिती असेल, तुम्ही आता रेग्युलर व्लॉग जर बघत असेल तर आम्ही जेव्हापासून राहायला आलो तेव्हापासून आम्ही फारसं काही काम केलं नाही आहे फ्लॅटचं. कसं असते ना, माणूस आपण मिडल क्लास लोक आहे आणि आपलं एकदा एक्सपेन्स झाला की मग पुन्हा एक्सपेन्स करायला आपल्याला थोडा विचार करावा लागतो, म्हणून मग थोडं आम्ही काही इन्व्हेस्टमेंट केली नाही, म्हणजे काही खर्च, जसं की आम्ही तुम्हाला तर माहितीच असेल आमच्याकडे सोफासुद्धा नाही आहे, आम्ही कपाटसुद्धा घेतलेला नाही आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहे.
आम्ही याचसाठी थांबलो आहे की कारण हा धूळ, डस्ट ह्या सगळ्या गोष्टींमुळे थोडं म्हटलं वस्तू पण खराब होऊन जातात. आणि तुम्हाला माहितीच असेल, एक व्लॉग बघितला आहे तुम्ही, जेव्हा हे हे ग्राइंडिंगचं काम केलं तेव्हा तर बापरे जाम म्हणजे पिसाळलं होतं माणूस, घर पूर्ण क्लीन करायला लागलं. त्यामुळेच आम्ही मग एवढं सगळं काही केलं नाही. आता फायनली आमचं सगळं झालेलं आहे फ्लॅटचं. तर बघू आता आम्ही या मंथ आता नेक्स्ट मंथमध्ये वगैरे शॉपिंग करणार फ्लॅटसाठी, ज्या मेन मेन गोष्टी आहे. बाकी अदरवाईज आम्ही जास्त खर्च करत नाही, कारण कसं असते ना, खायला प्यायला पण पैसा लागतो. <laughs> तुम्हाला माहिती आहे खर्च किती वाढलेला आहे. आणि आम्हाला एक कपाट करायचं आहे, एक सोफा आणि थोडं किचनचं थोडं विचार करते आहे खालचं, कारण मला डबे वगैरे ठेवायला खूप प्रॉब्लेम होतो. सो म्हणून म्हटलं थोडं नीट असलं तर व्यवस्थित वाटतं. जसं की तुम्ही आम्ही रेंटनी राहत होतो आणि तिथे बघितलं असेल, तिथे रॅक्स वगैरे होतात, इतकं छान वाटायचं ठेवायला डबे वगैरे. ॲक्च्युली आता ना मला डब्यावर कपडा पण मारायची इच्छा होत नाही, कारण कसं असतं ना, एवढा सगळा पसारा काढा आणि परत तो लावा, तर अशी सिच्युएशन होते. म्हणून मग ते पण काम करायचं आहे. सोबत ग्रिल पण बसवायचे आहे, कारण काही वाळवायचं असेल तर या फ्लॅटमध्ये ना खूप गडबड होते. कारण तसंच माझ्या भरपूरशा गोष्टी मागे खराब झाल्या डब्यांमधल्या, पापड वगैरे याला ऊन नाही दिल्यामुळे ते कसे होतात ना ओलसर असे दमट याच्यामध्ये ते खराब होऊन जातात. सो तेव्हापासून आम्ही आमची जर्नी एन्जॉय करतो आहे. एक वर्ष तरी एन्जॉय केलं आम्ही या चार वर्षामधून. तीन वर्षात आमचे असेच गेले आहे, फालतू गेले आहे. सो पुढे आता आम्ही डिसाईड केलेलं आहे, आता पुढे पण आमचं छानच जाईल, कारण स्वामीची स्वामीचा आशीर्वाद आहेच आमच्यासोबत. आणि भरपूरशा गोष्टी तुम्हाला आता या व्लॉग म्हणजे या चॅनलवर नवीन नवीन बघायला मिळेल. आणि सोबतच तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर चला मी माझ्या आता कामाला सुरुवात करते, कारण ऑलमोस्ट उशीर होऊन राहिलेला आहे आणि आंघोळ करायला पाहिजे पहिले, पूजा वगैरे वेळेत झालेली बरी. तर बघते आता स्वयंपाकाचं वगैरे काय करायचं, कारण रोज रोजचा गोंधळ असतो स्वयंपाकात काय काय. हे बघा गाईज, आम्ही बालविवाह टाईप दिसत होतो एकदम छोटे छोटे. आणि लग्न झालं तेव्हा हे ती लग्नातली फोटो आहे आमची ॲक्च्युली. तसंच लग्नाचा अल्बम जो आहे तो आईकडे आहे, कारण तो एवढा मोठा आहे की त्याला इथे आणणं म्हणजे स्पेशली असं सेपरेट आणावं लागेल. तर बघू आता कधी काय कारणी वगैरे कोणी आलं तर बोलून घ्यावं लागेल. ठीक नसल्यामुळे झाडांना पण पाणी नव्हतं. हे बघा इथे एक जास्वंदाचं फुल आलेलं आहे, किती छान. आणि आता सगळ्या झाडांना थोडं थोडं पाणी टाकलं तर त्याच्यामुळे, आणि स्प्रेसुद्धा केलं, कारण पानावर एक वेगळाच असा हे बसला होता, पानावर एक वेगळाच धूळ बसलेला होता, ज्यामुळे रोग येतो. पाणी टाकलं आहे, असं स्प्रे केलं सगळ्या झाडांवर. आणि याला सुद्धा आता कड्या येऊन राहिला आहे. हे बघा याला फुल आलं, याला पण फुलं आलेले आहे, पण याचे फुलं पण थोडेसे चिमल्यासारखे झाले, कारण खूप दिवसापासून आलेले आहे.
जैसे कि अभी देख पा रहा हूँ ना, आपका स्कैल्प में एक बार तो सुबह का कुछ आपने अप्लाई किया था, तो आपको देखा जाए तो फाइव टू एट मंथ्स लगते हैं आपको फिजिकल चेंज।
बापरे, एवढी थंडी आहे ना भयंकर, आणि ऊन आलेली आहे पण तरी पण फ्लॅटमध्ये खूप थंड वाटते,
नहीं नहीं, छोटा बॉटल स्कैल्प ऑयल की बॉटल में मिक्स करना है, बड़ी वाली बॉटल में स्कैल्प ऑयल की ग्रीन कलर की बॉटल रहेगी। ओके, छोटा बॉटल ग्रोथ वाले शॉर्ट का रहेगा, एक शॉर्ट रहता है छोटा सा, ठीक है, तो वो उसमें स्कैल्प ऑयल की बॉटल में पूरा मिक्स कर देना है एक ही टाइम में। ओके, एंड वो लगाना है आपको हफ्ते में से दो बार, नहाने से आधा घंटा पहले, ठीक है जी। बचा है आपका? नहीं नहीं, क्वांटिटी नहीं, आपके हिसाब से जो एडिक्वेट अमाउंट रहता है वो लेना है।
पण थंडी आहे.
एंड फिर उसके बाद
तर गाईज आता आंघोळ वगैरे झाली, तयारी झाली आणि भूक खूप लागलेली होती. म्हटलं पहिले पोटोबा मग विठोबा. तर आता चलो तुम्ही ब्लॉग एन्जॉय करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.
करना चाह रहे थे हाँ, विटामिन जी। अभी हम्म तो अभी कैसा है वो कम हुआ है पहले से?
आणि गुळाचे लाडू बनवत आहे. सकाळच्या वेळेस भूक लागल्यावर माणूस कोणालाच ऐकत नाही.
नहीं नहीं, नाइट लोशन यूज करना सर, रात को ही लगाना है आपको, ठीक।
गौरवला देऊन येते.
नाइट लोशन यूज करना, राइट मैम, डैंड्रफ के लिए भी परेशानी हुआ है ये किसका, बाकी करना है आपको। ओके, अभी वो आप वो आपको हेल्प में तो रिसेंट वाला डेफिनेटली तो उसके लिए वो मिनॉक्सिडिल आपको स्विच करना होगा। जैसे डेट का मैम आपको सोलह तारीख को ही बोला गया था ना, तो लिंबू तो होता का, लिंबू कोण आहे पिळला?
तर इकडे आता आपला उपमा बनवून रेडी आहे. सांबार आणि छान गार्लिश केला आणि लिंबू पिळला यावर. तर इकडे आता लोणचं काढलं आहे गौरवने. गौरवला लोणचं खायचं होतं आणि मलासुद्धा उपम्यासोबत लोणचं हवं होतं. वर्ष होऊन राहिलं तरी आमचं लोणचं फ्रेश आहे आंब्याचं, बघू शकताय, एकदम मस्त टेस्टी आणि एकदम छान बनलं होतं. आणि आता थोडं नरम आलेलं आहे. हे बघा, नाश्त्याचं काढलं आणि इकडे कांदा कट करत आहे. कांद्याशिवाय मजा नाही येत म्हणते. तर काहीच आता नाश्ता करून घेतो. या तुम्ही सगळेजण नाश्ता करायला. उपमा आणि छान मस्त इकडे लोणचं, कांदे. सो आता सगळे कामं झाले, आंघोळ केली, कपडे धुतले, पूजा केली आणि बसली होती. तर म्हणून म्हटलं खूप दिवस झाले नेल पॉलिश नाही लावला आणि नेल पॉलिश एवढे सारे आहे पण लावायलाच वेळ मिळत नाही. लास्ट टाईम नेल पॉलिश महिनाभराच्या जास्त झालं असेल तेव्हापासनं काढलेलं नव्हतं मी. आणि आज काहीतरी असं वेगळं, जसं आधी लावायची तसं लावलं आहे. म्हणजे एक फिंगर थोडं वेगळं लावलं आणि चार याला वेगळं लावलं. हे दोन्ही पण शेड नायकाचेच आहे. लास्ट टाईम हा गौरवनी घेतलेला आहे नायकाचा आणि हा खूप आधीचा आहे जो वेगनचा.
आणि माझ्याकडे जेवढेही नेल पॉलिश आहे सगळे नायकाचे आहे. तर आता थोडा वेळ बसते म्हटलं, रेस्ट टाईम, सगळे कामं झाले आहे आणि पूजा वगैरे सगळं झालं. नाश्ता तर एवढा पोटभर झाला आहे की आता बघते स्वयंपाकाचं.
सो हॅलो गाईज, आता तुम्ही आता मी खूप दिवसानंतर दिसलो असेल, कारण की मॅडमची तब्येत थोडी ठीक नव्हती आणि खूप दिवसापासून आम्ही ब्लॉग नाही केला आहे शूट. हे मस्त ऊन खाऊन राहिली आहे तिकडे डायरेक्ट तोंडात.
आता आत्ता ऊन आली तीन वाजता, तीन नाही जास्त वाजले.
आत्ता साडेचार झाले बेटा, तसं
आणि मी साडेचार वाजताच येते अशी फक्त बाकी.
डायरेक्ट तोंडावर ऊन येऊन राहिली आहे साडेचार वाजताची. ठीक आहे, आता मी <clears throat> office झालं आहे, उद्या माझा वीक ऑफ आहे. आणि आणि तुम्हाला रिझन तर सांगितलंच असेल हिने की ब्लॉग काहून नाही आले होते, तसं काही माझ्या तर रिझन आहे. सो आमच्या मागे तसे काही लय सारे कारणं चालू राहते, त्याच्यामुळे सांग तुम्हाला सांगून सांगून थकलो आहे मी आम्ही. सो ब्लॉग एन्जॉय करत जा आणि नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि मागेही ब्लॉग टाकला आहे मी, तो पण बघा. ठीक आहे, आता ट्राय करू आम्ही की रेग्युलर चालू ब्लॉगमध्ये. ठीक आहे, आणि आता चालू आहे मी ब्रेड आणायला. ते एक पंजाब टोस्ट असते, ती खायची जास्त इच्छा होऊन राहिली तिला. आता वाजले साडेचार, पावणे पाच वाजून राहिले.
मला माहिती आहे का काय होऊन राहिलं, जे सूर्याचे किरण पडत आहे ना, डोळे लावले ना की असे छोटे छोटे स्नेक सारखे दिसत आहे, छोटे छोटे.
हो, ते दिसते.
ते का दिसत असेल?
ते लहानपणी तू खेळत होते
अरे ऊन असं ते आता समजा मी ऊन घेतली डोळ्यावर आणि डोळे बंद केले तर एकदम स्नेक असे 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 दिसून राहिले.
ते डोळ्यावर येते ना डायरेक्ट. तर उद्या आमच्या लग्नाला पाच वर्ष स्टार्ट होईल, पाचवं वर्ष स्टार्ट होईल, चार वर्ष कंप्लीट होईल. ठीक आहे, तर उद्या ॲनिव्हर्सरी, तर
येस, उद्या पार्टी देणार आहे गौरव अॅनिव्हर्सरी.
उद्या पार्टी आहे याच्याकडून, ऐकून घ्या काय म्हणून राहिली तर. ठीक आहे, मी आता चहा ब्रेड घेऊन येतो. काय म्हटलं?
गौरव पार्टी देणार, गौरव पार्टी देणार म्हटलं. लागलं मला, मारू शकते तू मला. तर गौरव आत्ताच बाहेरून आला आणि त्यांनी हे बघा काय आणलंय, इतके छान केक आणले ना, कप केक. वाव, टेस्टी तर एवढे भारी आहे ना, एकच नंबर. सो एकदम टेस्टी. इथे एक बेकरी आहे तिथनं आणलेलं आहे. आणि काही ऑरेंजेस आणले आणि टोस्ट, पंजाब टोस्ट. आता छान चहा बनवते आणि चाय के साथ टोस्ट खाएंगे. आणखी परत काहीतरी आणलं आहे. सो टॅन टॅन साधवानी पेन पेस्ट्री आणलेली आहे. आणि तुझं झालं का?
झालं दोन मिनिट.
आणि काही रिअलचे पोमोग्रेनेटवाले रिच विटॅमिन सीचे हे आणलेले आहे. मार्केट होतं भाजीचं,
भारी एकदम.
मग भाज्या का नाही आणलं काय?
अरे लक्षात नाही, मी हे एवढं मोठं होतं का माझ्या हातात.
मी तुला म्हणणार होते आज भाजीचं मार्केट आहे का. आणि इकडे टी व्हीवर आम्ही बघत आहे डायनासोरचा शोध, म्हणजे डायनासोर कुठे गेले, गायब कसे झाले.
चहा प्यायला गेले डायनासोर.
डायनासोरचे पार्ट म्हणजे दगडासारखे असतात म्हटलं, त्यांचे जे बोन असतात ना ते असे दगड उचलत नाही एवढे.
याच्यात सांगितलं काय?
हा, तो म्युझियम मध्ये ते उचलायला जाते ना.
सव्वा सात झालेले आहे आणि आता जस्ट ऑफिस संपलं, आता जातो बाहेर, कारण की आज आहे मार्केट आहे लागलेलं इथे आमच्या बेलतरोडीजवळ. तर भाज्याचं काहीतरी घ्यायचं होतं वाटते, तर ते घेऊन येतो आणि डीमार्टमध्ये जाऊ, डस्टबिन बॅग आणायची आहे. डस्टबिन बॅग खूप दिवस झाले आणली नाही आहे डस्टबिन बॅग, तर ते संपली तर ते घेऊन येतो. आत्ताच मी बेकरीमधून सामान घेऊन आलो. झालं, आज भाज्या भेटल्या पाहिजे चांगल्या आल्या.
बाजार आहे ना आज?
बाजार आहे पण तेच सांगून आलो, भाज्या चांगल्या भेटल्या पाहिजे म्हणून आता लागलाय ना.
तुला बाजार दिसला होता ना? का मार्काची नसला.
नाही ना लागलाय ना, पागल आहे का तुला? फालतू घेऊन चाललो का मी?
आजचा वार सोमवार आहे ना?
मंगळवार आहे.
सोमवार आहे
हो सोमवार आहे, बरोबर आहे, सोमवार आहे, सोमवारच आहे.
आज, बाजार राहतो.
चला गाईस तर
सोमवार देऊ
वीस वीस
तीस. भेंडी किती? भेंडी पण कोवळी होती त्याच्याबरोबर. एक पाव दे ना. परत तुमच्या शेंगा घे जा. कसे हात पाया हलवत हलवत चालतात. खोकला कुठून झाला? बाजारात एवढी गर्दी होती आणि बाहेर थंडी पण खूप होती. बराचसा बाजार घेतला आणि आलो. पिशवी छोटी होती म्हणून, नाही तर आणखी पण घेतला असता. पिशवी मोठी.
मस्त आता भुट्टा खायची इच्छा होऊन झाली गरम.
किती गर्दी राहते तिथे. तू त्याला गरम गरम असतं. छान बुट्टे आणले कोवळे कोवळे मस्तपैकी कणीस. पण मला एक सांग, कणीस खाऊ शकतो?